मुळेगाव तांडा परिसरातील विविध ठिकाणच्या हातभट्टी दारूंचे अड्डे नष्ट करीत सुमारे 2 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवून कोणताही अनुचित प्रकार होऊ नये या अनुषंगानं उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 17 फेब्रुवारी 2024 रोजी सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण सोलापूर येथील सालकी वेअर हाऊसच्या जवळ चिलारीच्या झाडाझुडपामध्ये चोरून अवैध गावठी दारूचा व्यवसाय करणाऱ्या हातभट्ट्यांवर छापे टाकून कारवाई केली आहे. यामध्ये 2,08,000 रुपयांची 6,400 लिटर दारू जप्त करून ती नष्टही करण्यात आली आहे. अवैध गावठी दारूचा 3 आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही विशेष कारवाई पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक यावलकर, संकेत देवळेकर यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी बजावली आहे.